आणि पॅकअपचं काम जे आम्ही करू शकत नव्हतं ते एका मधमाशीने केलं आणि आमचं झालं शेवटी फायनली पॅकअप. तर काय करणार, कोणीतरी पॅकअप म्हणलं पाहिजे. तर मधमाशीच म्हणले आता बस करा पॅकअप. कॅमेऱ्याची बॅग कुठं गेली? आम्हाला टेन्शन. मग त्याचे फोटो सासूबाईच काढते. हे बघा, हे बघा. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आत्ता वाजले सकाळचे 6. तर आता आपल्याला जायचं प्री वेडिंगला, पुण्यातच प्री वेडिंग करायचं आहे. तर आता आवरतो आणि निघतो. तर चला घेऊयात आवरून, मग निघूयात आपण. तर मग निघूयात आता आपण. हेमंत खाली वाट बघतो, हेमंतला घेतो. चिन्मय येणार होता पण चिन्मय काय आता अजून तरी काय आला नाही, नाही येणार बहुतेक. तर मस्तपैकी जायच्या आधी चहा घेऊयात कुठेतरी आणि मग पोहोचूयात. आता क्लायंटला सांगितलेलं 6:30पर्यंत, आता क्लायंट म्हणजे 7:30पर्यंत. आता लाईट गेल्यानंतर आता गर्दी होणार आणि जी सकाळची लाईट हवी होती ती होणार नाही. 6:30चा टाईम सांगून त्यांच्या पद्धतीने त्यांचं चाललं 7:30 वाजता. काय करणार? दादाने भरला गरम गरम चहा, घेऊ मस्तपैकी आता. मग काय आता निघालो आम्ही, पोहोचलो आता 5-10 मिनिटात तिथं. आता विषय काय आहे, क्लायंटला सांगितलेलं 6:30, आता नाही म्हटलं तरी 6:30, 7:30 ठीक आहे. आता 7:45, 8 वाजले तरी क्लायंटचा काय पत्ता नाही अजून. कसं प्री वेडिंग होणार आहे? आणि एक तर मग आता थोड्या वेळाने गर्दी होणार जिथं आपल्याला शूट करायचं तिथं. तर चला आता पोहोचू आपण तरी पहिलं, बघू क्लायंटचं काय, कधी येतील तेव्हा येतील, तेव्हा करायचं शूट एक अर्धा तासात काय असेल. निघूयात आता, पोहोचल्यावरच भेटू. आपली कपल तर इथं पोहोचले ना, आम्ही दोघं पण इथं पोहोचलो. तर आपलं कपल त्या बाजूला आहे. चला तर करूया शूटला स्टार्ट आपण, कारण बराच वेळ तर वाया गेलेला आहे आता. हार्ड लाईट व्हायला सुरुवात झाली, करूया सुरुवात आता. तर काका पण चालता चालता एकमेकांना म्हणत असेल, आपल्या वेळेस असं काहीच नव्हतं रे. हे या जनरेशन जेनझी आणि या जनरेशनला खूपच प्री वेडिंगचं पडलंय, असं काकांच्याही मनात येत असेल चालता चालता, असं मला वाटतं. आणि मग काय आदर्श भाई आपला फोनवरतीच आहे. आदर्श भाई जरा कन्फ्युजच असतो, टेन्शनमध्ये काय असतो मला तेच कळलं नाही, सारखं टेन्शनमध्ये असतो. तर चालू आहे शूट आता, करा मस्ती थोडी, कंटिन्यू कंटिन्यू. वा वा, कोणाचं काय, दोघं घेत बसले ऊन घेत दोघं. प्री वेडिंगचे फुटेज काढून घ्यायची म्हणजे कलाच असते. आता ह्याच्यात बघा, हेमंत एक्सपर्ट आहे, हेमंत बरोबर करून घेतो काय करून पाहिजे ते. आणि मग आपण पण लावलाय जोर.
झाले दोन राऊंड. आता इथलं मनपाच्या ब्रिजवर तर शूट झाले बऱ्यापैकी. आता आम्ही निघालोय थोडंसं मंडईमध्ये. आता मंडईमध्ये भेटते का बघूयात व्हिडिओ आता, कारण तिथं परमिशन चालू केली असं कळलंय. आता बघू तिथं जाऊन. त्याआधी घेऊया चहा मस्तपैकी गरम गरम. आणि मग जाईल, मग मी एकटा शूट करणार आहे आता इथं. चला, काय एकदम हुशारच आहे हेमंत आणि मी सोबत आलो की मग काही करायला लावतो तोडून. आता कपलला म्हटलं जा सिग्नलच्या मध्ये, तिकडनं या पळत आणि मध्ये दोन राऊंड घ्या. मग तुफानीच करायला लावतो हेमंत असलं की काहीतरी तुफानीच असतं मग आमच्या दोघांचं. आता बघूयात माझ्या काय होतंय. चलो आता कपल रेडी. हॅलो, हा बोला. सिग्नल लागला की या फिरव की, घे राऊंड घे. चालत चला चालत चला म्हणत म्हणत कपलला आम्ही पाच शनिवारवाड्यापासून मंडईपर्यंत चालतच आणलंय. चला चालत चला चालत. शूट छान चाललंय. तो जरासा टेन्शनमध्ये आहे, पण ठीक, ती एन्जॉय करते. आदर्श भाऊ आमचं फुल टेन्शनमध्ये आहे. काय त्याला टेन्शन आहे काय माहिती. लोकेशन पण छान आहे ना. आता आम्ही आलोय मंडईमध्ये पोहोचलो. तर हेमंत शूटच्या फ्लोमध्ये एवढा गेलता वाहून की कॅमेऱ्याची बॅगच तिथं गाडीवर विसरून आलता. आता गाडीची बॅग, कॅमेऱ्याची बॅग ठेवली होती महावीरच्या तिथं आम्ही, आणि आम्ही आलतो शूटला मंडईमध्ये. आणि एकदम त्याला लक्षात आलं, अरे कॅमेऱ्याची बॅग, कॅमेऱ्याची बॅग कुठं गेली. मग आम्हाला टेन्शन. मग त्याची ट्यूब पेटली आणि त्या लक्षात आलं. तर मला लक्षात असते माझ्या पाठीवर राहिलं की काय आहे. त्यांनी काढून घेतली, त्याकडे ठेवली होती. नशीब सगळं काय त्याच्यात होतं, मोबाईल बिबाईल, गेली नाही बॅग वगैरे. थोडाफार घेतला ब्रेक. आता म्हटलं पोटाला पण थोडासा आधार द्यावा. आणि मग आम्ही दोघं आलो हिराबाग चौकामध्ये. आता अहमदनी सांगितलंय खिचडी मिसळ आणि मी सांगितलंय उत्तप्पा. घेतो नाश्ता करून मग पु ल देशपांडेमध्ये अर्धा एक तास शूट करायचंय आणि मग निघायचं. मग दुपारी एक वेगळं शूट आहे, एक अन्नपाशांचं, ते करायचं आणि मग घरी जायचं. चला मग आता करून घेऊ आधी नाश्ता मस्तपैकी. मस्तपैकी असं पोटभर नाश्ता करून आता आम्ही पोहोचतोय आता पु ल देशपांडे उद्यानला. त्याची इच्छा आहे की इथं शूट करायचं, इथं शूट करायचं. म्हटलं बाबा चल. तर लोकेशन तर काय विशेष नाही आहे, क्लायंटची इच्छा आहे म्हणून म्हटलं चला करूया. चला पोहोचूयात पु ल देशपांडे उद्यानला. आता फोटोशूटला स्टार्ट झाली आहे आणि फॅमिली एवढी हौशी ना, आता सोन्याचे फोटो सासूबाईच काढते. हे बघा,
बघा आता तुमची पण आता गरज नाही आम्हाला.
हे बघा, सासूबाईच फोटो काढतात सुनबाईंचे. अशी सासूबाई आहे सर्वांना.
माझी रील टाकताय का?
शूटला आम्ही इथं झालं स्टार्ट, पण आता हे पाणी देतं आम्हाला त्रास, कारण इथं सारख्या कारंजाचा फ्लो चालू आहे इकडं.
जा जा, वरती जा, वरती जा.
त्याच्यामुळं कपलला आम्हाला सर्वांना जरा काळजी घ्यावी लागते, नाही तर आपल्या कॅमेऱ्यात थोडंफार भिजून.
जेमिनायला विचार, त्याच्यावर उपाय सांग मला.
आता आदर्श किती खुश झालं तिला मधमाशी चावली तर, कारण ती दिवसभर त्याला चावत होती, <laughs> तिला मधमाशी चावली आहे.
किती वेळ आहे आमच्याकडं?
आणि पॅकअपचं काम जे आम्ही करू शकत नव्हतं ते एका मधमाशीने केलं आणि आमचं झालं शेवटी फायनली पॅकअप.
ते मधमाशी.
तर काय करणार, कुणीतरी पॅकअप म्हणलं पाहिजे, तर मधमाशीच म्हणली आता बस करा पॅकअप.
ती रडायचं.
आणि ती लागली रडायला. आता काय तिला काय ब्लॉगमध्ये घेता येणार नाही, कारण ती रडते आता. तर चला निघूयात आता इथून, फ्रेश व्हायचं आणि मग आता दोघांना वेगवेगळ्या शूटला जायचे, पण एकाच रूटला जायचं आहे दोघांना पण. तर चला करूयात पॅकअप इथून, घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊ आणि मग निघूयात. तर घरी तर पोचलो, आता फ्रेश पण झालो, आता जायचं शूटला. एक अन्नपाशांचं शूट आहे, बड्डेचं छोटंसं फोटोचं. तर आता घेतो आवरून, मग निघूयात आपण. चला तर चला, तर मग आता आवरलंय, आता निघूयात आपण. सर्दी आली वाटतं बहुतेक. चलो गाडी जाता तर माझ्या ऑफिसला जायचंय, तिथनं मग थोडंसं काम करून मग तसंच निघायचं. तर चला आता डायरेक्ट भेटूयात तिथे. काय मग आपण पोचलोय लोकेशनला. तर इथं आपल्याला शूट आहे. तर इथं बेबी एंट्रीचं त्यांचं शूट केलं होतं आपण लास्ट 5-6 महिन्यापूर्वी. तर आज अन्नपाशांचं शूट आहे, तर त्यांनी बोलवलं पुन्हा एकदा. तर चला जाऊयात. खूप दमल्यासारखं आलं, कारण काल झोपच झाली नाही आणि सकाळी पण लवकर उठलो. चला पोचूयात. इकडचं आता 1-2 तासाचं शूट आहे, 2-3 तास फार फार तर बघूयात आता मग. चलो शूटला आपण केलं स्टार्ट. आता इथं केलं सेटअप त्यांनी छान असा. तर आधी बाळाला आंघोळ आणि नंतर मग अन्नप्राशनाचा प्रोग्राम आहे असा. चला आता बाळ येईल आणि त्याच्यानंतर आपलं शूट चालू. मग काय बसलो निवांत.
मग काय निवांत बसलो होतो पाहता पाहता दिवस पण मावायला आणि शूट काय अर्धा एक तास वेटिंगला पडलं.
आता झाले अन्नप्राशन.
बसलो निवांत गॅलरीमध्ये आणि खूप छान असं त्यांनी डेकोरेशन केलं होतं अन्नपाशांचं. खूप छान डिझायनिंग होत्या.
तर शूट झालं कंप्लीट, कारण आता नंतर बाळ खूपच रडायला लागलं. मग त्यांनी संक्रांतीचं शूट करायचं म्हटले, पण घेतले थोडेफार क्लिक, पण बाळ खूपच रडत होतं. मग आता निघालो घरी. आता घरी आपण थोडी संक्रांत साजरी करूयात. रुद्र वाट बघतोय घरी. चला तर आज शूटला असल्यामुळे आज यावर्षी आमचं पतंग उडवायचंच राहून गेलं. आणि ते दरवर्षी आम्ही पतंग उडवतो.
पण शूटमुळं आज झोपलंच नाही. सकाळचं प्री वेडिंग आणि आत्ताचं हे. चला, महाराजांची कृपा, आज शूटमध्येच गुंतून ठेवलं महाराजांनी. तर निघूयात घरी आता. चला, तर पोचलो मग मी घरी. आता आपल्या महाराजांना तिळगुळ देऊन येऊयात विश्रामधाम मठामध्ये जाऊन. आणि घरच्या या महाराजांना तर मी तिळगुळ दिलेलेच आणि आमच्या पण महाराजांना आम्ही तिळगुळ दिलेले आहेत, आमचे छोटे महाराज.
नीट ठेवते सगळं.
तर चला, आणि आमच्या धर्मपत्नींना पण आम्ही तिळगुळ दिलेले आहेत. पण ही काय माझ्या पाया पडलेली नाही आहे तिळगुळ.
पडायचंय.
पडली नाही, सांगतो ना, कळलं पाहिजे. कौतुक करतो की नाही सगळ्यांसमोर. ती काय पाया बिया पडली नाही माझ्या. आता मी आठवण करून दिल्यावर आता पाया पडते. हे बघा, पाया आता पडते आणि असं पडते. उपकार केले का? डोकं टेकून पण, डोकं टेकून. हा, सगळ्या इच्छा पूर्ण हो. तिळगुळ घेन, गोड गोड बोल आणि भांडू नको. तर चला, जाऊन येऊयात मठामध्ये आता. मग काय, आलो आपण आपल्या मालकांचं दर्शन घ्यायला आणि त्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायला, कारण त्यांच्यामुळेच आपलं जो दिवस आहे ते गोड आहे आणि आनंदी आहे.
तर महाराज आज खूपच सुरेख दिसत होते. तिळाच्या दागिन्यांमध्ये महाराजांचं रूप तर खूपच भारी दिसत होतं आणि महाराजांमुळेच प्रत्येक दिवस गोड आहे आपला आता.
तर छान असं महाराजांचं दर्शन झालं. तर लोकांनी पार त्या पादुकांवरती तिळगुळ, तिळाच्या वड्या पार चिकट करून टाकलं. मग तिथे एक भांडं होतं, सगळं त्यात काढलं आणि मग स्वच्छ केलं पादुका आणि घेतलं महाराजांचं मस्तपैकी आहे का नाही बाळा दर्शन घेतलं. कारण प्रत्येक दिवस हा महाराजांमुळेच गोड आहे आणि सुखी आहे. तर चला, आता करूया थोडा आराम, मग बघूयात कुठं जायचं आणि काय करायचं ते.